नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. तर बघा, आज आपण टक्के काढण्याची सोपी ट्रिक पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, टक्केवारी काढताना दोन प्रकारे काढता येते. बघा, हे मी एक जे एक्झाम्पल दिलेलं आहे 40चे 30%, 40चे 30% काढणे असे पण आपण टक्के काढतो. आणि जर दिलेली संख्या असते, उदाहरणार्थ 40 पैकी 30 पडले तर टक्के काढा, 40 पैकी 30 मार्क मिळाले तर टक्के काढा, असे पण काही क्वेश्चन असतात. किंवा 400 पैकी तुम्हाला 400 पैकी समजा तुम्हाला 150 मार्क पडले तर त्याचे टक्के काढा, असे पण प्रश्न असतात. बघा, काही प्रश्न असे असतात की 40 पैकी 30% पडले तर मार्क किती पडले असतील ते काढा. आणि असे पण प्रश्न असतात 400 पैकी 150 मार्क मिळाले तर किती टक्के मार्क मिळाले, हे पण असे प्रश्न असतात. तर आज आपण 40चे 30% म्हणजे समजा एखाद्या मुलाला 40 पैकी 30% मार्क मिळालेले आहेत तर त्या मुलाला किती मार्क मिळाले आहेत हे आज आपण काढणार आहोत. तर बघा, एकदम सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. हे जे आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज आपण फक्त 40चे 30% कसे काढायचे हे आज आपण म्हणजे अशी काही एक्झाम्पल आज आपण पाहणार आहोत. आज हे एक्झाम्पल पाहणार आहोत, 40चे 30% म्हणजे किती. मी तुम्हाला जो नियम आहे पहिला त्या नियमाप्रमाणे सांगणार, सूत्राप्रमाणे पहिला तुम्हाला सांगते आणि मग त्यानंतर तुम्हाला एक ट्रिक पण सांगणार आहे. दोन्हीपैकी तुम्हाला जे सोपे वाटेल ते तुम्ही करू शकता. बघा, आता याचं सूत्र काय आहे, दिलेली संख्या गुणिले जे टक्के दिलेले आहेत ते त्याला भागिले 100. या सूत्राप्रमाणे पण तुम्ही करू शकता. बघा, इथे 40 आहे, त्याला गुणिले टक्के किती आहेत 30 आहेत, त्याला भागिले हे 100 तुम्ही असं करू शकता. हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला. 4 आणि 3चा करायचा गुणाकार, 4 त्रिकम 12, आपलं उत्तर आलेलं आहे 12. पण तुम्हाला मी एकदम सोपी ट्रिक सांगणार आहे. ज्यावेळी 0 0 असतो, ज्यावेळी दोन्ही बाजूला 0 0 असतो त्यावेळी एक आयडिया करायची, फक्त हा शून्य घालवायचा आणि हा शून्य घालवायचा, 4 त्रिकम 12. अशा प्रकारे तुम्ही एक्झाम्पल सोडवू शकता. बघा, आपण सूत्राचा वापर न करता अशा सोप्या ट्रिकने, पण ही ट्रिक तेव्हाच अप्लाय होणार ज्यावेळी दोन्ही साईडला शून्य असणार, तेव्हा ही ट्रिक फक्त लागू पडणार आहे. आपण दुसरं एक्झाम्पल बघूया. 150चे 60% म्हणजे किती, 150चे 60% म्हणजे किती. मी सांगितलेल्या सोप्या ट्रिक प्रमाणे हा शून्य गेला, हा शून्य गेला, 15 गुणिले 6 करायचं आणि मग 15चा पाढा 6 पर्यंत तुम्ही म्हणायचा, 15 आणि 6चा गुणाकार करायचा आहे.
15 सख येतात 90. हे बघा, आपलं उत्तर आलेलं आहे. तुम्ही ह्या सूत्राप्रमाणे पण करू शकता, पण सूत्राचा वापर न करता तुम्ही असं पटकन करू शकता. आणखीन काही एक्झाम्पल पाहणार आहोत. 120चे 50% पाहणार आहोत. मी तुम्हाला सांगितलेल्या ट्रिक प्रमाणे हा शून्य गेला, हा शून्य गेला, 12चा पाडा 5 पर्यंत म्हणायचा, 12 पंचे 60. उत्तर आपलं आलेलं आहे 60. एका सेकंदामध्ये तुम्ही या ट्रिक प्रमाणे लिहू शकता. 80चे 60% विचारलेले आहेत. हा शून्य गेला, हा शून्य गेला, 8 सख 48. उत्तर आपलं आलेलं आहे 48. त्यानंतर इथं दिलेलं आहे 80चे 70% दिलेलं आहे. हा शून्य गेला, हा शून्य गेला, 8 साती 56, 8 साती 56. बघा, एका सेकंदामध्ये तुम्ही अँसर लिहू शकता. आता इकडं बघा, जेव्हा दोन्ही साईडला शून्य असतो आणि एका साईडला फक्त इकडं शून्य आहे तर कसं करायचं, ते पण सेम तसंच करायचं. 400चे 30% विचारलेलं आहे, फक्त इकडं 30 आहे, इथं एकच शून्य आहे, त्यामुळे एक एकच शून्य आपल्याला घालवायचा आहे. हा शून्य तसाच ठेवायचा. 4चा पाडा 3 पर्यंत म्हणायचा, चारित्रिकम 12, 12 मध्ये हा शून्य असा मिळवायचा आहे. आपलं अँसर आलेलं आहे 120. बघा, एकदम सोपी ट्रिक आहे मित्रांनो. इकडं पण 500चे 40% म्हणजे किती विचारले, यातला पण हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, हा शून्य तसाच ठेवायचा कारण इकडं शून्य नाहीये, त्यामुळे हा शून्य तसाच ठेवायचा. 5चा पाडा 4 पर्यंत म्हणायचा, 5 चौक 20, 20 मध्ये हा शून्य जो आहे तो मिळवायचा. आपलं उत्तर आलेलं आहे 200. इकडं पण दिलेलं आहे 600चे 30% म्हणजे किती. आता हा शून्य गेला, हा शून्य गेला, 6चा पाडा 3 पर्यंत म्हणायचा, सायंत्रिक 18, 18 मध्ये हा एक शून्य मिळवायचा. उत्तर आपलं आलेलं आहे 180. आता आपण दोन्ही बाजूला शून्य असेल तर ट्रिक पाहिलेली आहे. दोन्ही बाजूला शून्य असेल तर एकदम सोपी ट्रिक पाहिलेली आहे, पण जेव्हा दोन्ही साईडला शून्य नसतो तेव्हा काय करायचं ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. जेव्हा दोन्ही साईडला शून्य नसतो तेव्हा आपल्याला मात्र सूत्राप्रमाणे त्याचं गणित करावं लागेल. आपण ते पण उदाहरण घेणार आहोत. आता आपण पाहणार आहोत की 37चे 10% आपल्याला काढायचे आहे. तर मगाशी मी सांगितलेल्या सूत्राप्रमाणे पहिल्यांदा संख्या लिहून घ्यायची, संख्या गुणिले दिलेले टक्के त्याला भागिले 100 आपल्याला करायचं आहे. तर बघा, इथं दिलेली संख्या आपली काय आहे, 37 आहे, त्याला गुणिले करायचं आहे. हे 10% करायचे आणि इकडं 100 करायचे आहे. तर बघा आता काय करायचं, हा शून्य घालवायचा, हा शून्य घालवायचा, अंशस्थानचा शून्य घालवायचा आणि छेदस्थानचा पण शून्य घालवायचा. आणि या 10ने 37ला आपण काय करायचं आहे, गुणाकार त्यांचा भागायचा आहे. 10 एके 10, 10 त्रिक 30 झाले मित्रांनो, 10 त्रिक 30 झाले. आता इथं फक्त 7 उरलेला आहे, त्यामुळे इथं आपल्याला एक पॉईंट घ्यावा लागेल आणि पॉईंट घेतला की इकडं 7 वर शून्य घ्यावा लागतो. 70 संख्या होते ही आणि 10 सत्ते 70. आपलं उत्तर आलेलं आहे 3.7.
अशा प्रकारे तुम्ही जेव्हा शून्य नसतो तेव्हा पण तुम्ही असे टक्के काढू शकता. इकडं आपण दुसरं एक एक्झाम्पल घेतलेलं आहे. इकडं पण आपण हे सूत्र वापरू शकतो. पहिल्यांदा दिलेली संख्या लिहायची, त्याला गुणिले टक्के करायचे आणि काय करायचं, खाली भागिले आपल्याला 100 करावं लागेल. दिलेली संख्या काय आहे 1216, त्याला गुणिले करायचं आहे हे 25 आणि भागिले करायचं आहे 100. बघा तुम्हाला मी आडवा भागाकार पण सांगितलेला आहे. आपण अंशाला भाग घालवा किंवा छेदाला भाग घालवा, पण कोणत्याही एका संख्येने आपल्याला भाग घालवावा लागतो. हे बघा 25 एके 25, 25 चौक 100. आता काय करायचं, या 4 ने पुन्हा या 1216 आपल्याला भाग घालवायचा आहे. पहिल्यांदा ही संख्या इथे लिहून घ्यायची 1216, त्याला भागिले 4. आता या 4 ने 1216 आपल्याला भागायचं आहे. 4 एके 4, 4 त्रिकम 12 आणि 4 चौक 16. आपलं उत्तर आलेलं आहे 34. आपलं उत्तर आलेलं आहे 34. तर अशा प्रकारे मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी तुम्हाला एकदम सोप्या ट्रिकने सांगितलेलं आहे की टक्के कसे काढायचे. आपण शून्य असताना पण टक्के काढले, तुम्हाला मी एकदम सोपी ट्रिक सांगितलेली आहे. जेव्हा दोन्ही बाजूला शून्य असतो तेव्हा कसे टक्के काढायचे आणि जेव्हा शून्य नसतात तेव्हा पण कसे टक्के काढायचे, मी एकदम तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन दिसतील. तोपर्यंत धन्यवाद.